Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रंगारीचा कलर दिसतो तुम्हाला बागेमध्ये. रंगारीमुळे मालाला कलर, शायनिंग, चमक. आपण
निमकरंजमुळे कुठल्याही बागात रोग नाही.
लाले लाल लाले लाल ही सगळी कमाल आहे रामायणाच्या बाह्यसृष्टी आणि रंगारीची सूट आहे. बघता आपण या बागेचे कलर, शायनिंग, असा माल कुठे तुम्हाला भेटणार नाही का तर पावसामुळे बऱ्याच लोकांचा माल डॅमेज झालाय, कलर उडालाय. नमस्कार, बळीराजाला मानाचा मुजरा. Rama Agrotech बारामती, भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई ॲग्रो क्रोडीद्वारा मी आज आलो आहे माझे बळीराजा मित्र अण्णासाहेब उर्फ पप्पू गोदडे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. या डाळिंबाचा हा दुसरा शूट आहे. पहिल्या शूटमध्ये बघितलं आपण ते बघता आपण
आपल्या प्रत्येक झाडाला आहे, कुठलं झाड फेल नाही आपलं.
एकही झाड, प्रत्येक झाडाला कळी 100% प्रत्येक झाड
यावर्षी खर्च कमी आहे आणि फळं जास्त आहेत. फळाची झाडाची शायनिंग झाडाकडे बघून समाधान वाटतंय.
होय.
खर्चाच्या मानाने चांगले आहे.
रासायनिक. हं.
सेटिंग. आता बघतो आपण हार्वेस्टिंगच्या स्टेजला माल आलाय, मालाची साईज आणि कलर. तर हे कसं शक्य झालं ते ऐकूया बळीराजा तोंडून. तुमचं नाव आणि गाव सांगा.
अण्णासाहेब मोहन गोदडे, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपण रामायण प्रोडक्ट आपल्याला कशा पहिले कधी वापरले? सुरुवातीपासून वापरले, बरोबर?
सुरुवातीपासून वापरले.
पहिल्यांदा आपण काय वापरले? हे बायो समृद्धी. ह्याचा फायदा काय झाला आपल्याला?
बाय सेटिंगला
सेटिंग, माल सेटिंग बरोबर झाला, बरोबर? परत काय वापरलं आपण? सृष्टी तुम्हाला काय फायदा झाला?
दृष्टीने साईज आली चांगली, साईज आणि रंगारी.
साईज आणि कलर. शिवाय आपलं ह्याचं काय वापर, दुसरं काय वापरलं आपण? रंगारी. बघता आपण आता मित्रांनो, रंगारीचा कलर दिसतो तुम्हाला बागेमध्ये. रंगारीमुळे मालाला कलर, शायनिंग, चमक. आणि शिवाय गोदडे साहेब, आपल्या बागेमध्ये रोग आला कुठला काय?
रोग नाही आपल्याला, रोग कुठलाही आपल्या
तेल्या, डांबऱ्या, खरड्या, फळक पकडी आले का?
कुठलाही नाही आपल्या रोग.
का बरं आपण काय वापरलं त्यासाठी?
आपल्या ह्याच्यासाठी आपण निमकरंज वापरले.
आपण
निमकरंजमुळे कुठल्याही बागात रोग नाही.
आता बघतो, आता वातावरण सध्या तेल वातावरण खराब आहे, बरोबर? लोकांच्या बागा तेलाने फेल गेलेत, लोकांनी बागा बागचे माल काढून टाकलाय. पण आपला माल कसा आहे?
आपल्या बागावर तेल्या नाही, कुठलाही रोग नाही सध्याला तर.
ती कमाल कशाची आपल्या? निमकरंज, निमकरंज आणि कापूर, बरोबर?
निमकरंज आणि कापूर.
काय म्हणजे बागेपासून जाता येता लोक म्हणजे काय बोलतात, काय डिस्कस चालू असतं बाग बघून?
बागेपासून जाता येता लोक बघितल्याशिवाय जातच नाहीत मालाकडे, आणि बघून फोन करतात ह्या वर्षी माल लय सुपर आलाय म्हणून, काय वापरताय म्हणून सगळे विचारतायत. निमकरंज आपण Rama Agrotech चं निमकरंज, बायोसृष्टी, बायोसमृद्धी हे वापरतोय, सांगतोय आपण त्यांना.
साईज काय आता तुमच्या हातात आहे ते?
आता साईज 400-500पर्यंत आहे साईज.
होय.
गोदडे साहेब, आपण ह्याला सगळं वापरलं रामायण, बरोबर का? आपल्या बाहेरचं काय वापर लागला का वॉटर सोल्युबलमध्ये खतं?
बाहेरचं काहीच वापरलेलं नाही,
लोक म्हणतात की जैविकवर बाग येत नाही, रासायनिक वापरावं लागतं, पण आपण काय केलं, फक्त रामा ॲग्रोचे जैविक खतं बागायला, बरोबर आहे नाही?
जैविकवरच आणले आपण.
आपलं फक्त बायोसृष्टीवर माल फुगवला, बायोसृष्टी आपण कळी सेट केली. टोटली 99% नाही 100% आपलं जैविक प्रोडक्ट सगळं हे. लाले लाल लाले लाल ही सगळी कमाल आहे रामा ॲग्रोच्या बायोसृष्टी आणि रंगारीची. तर ह्या बागेला आता ह्या बागेचा आपला दुसरा शूट आहे. पहिल्यांदा आपण सेटिंग हाऊस घेतला, दुसरा शूट आहे. बघता आपण ह्या बागेचे कलर, शायनी, असा माल कुठे तुम्हाला भेटणार नाही का? तर पावसामुळे बऱ्याच लोकांचा माल डॅमेज झाला आहे, कलर उडाला आहे. पण आपण बघताय बागेमध्ये कलर, ही सगळी कमाल आपल्या बायोसृष्टी आणि रंगारीची. तर बघताय आपण कलर कसा आहे बागेचा. या गोदडे साहेब, तुम्ही ह्या वर्षी सुरुवातीपासून रामायण औषध वापरली, प्रोडक्ट वापरले, सांगाल त्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही फवारणी घेतल्या, तुमचा बाग नंबर 1 आणली, त्यावर तुमच्या कंपनीवतीने तुमचे आभार मानतो. मुलाखत द्याबद्दल धन्यवाद.